नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या प्लॅटफॉर्मला. मित्रांनो, SARVODAYA ACADEMY तुमच्यासाठी कंबाईनच्या अनुषंगानं म्हणजे कंबाईन दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं जी खरं तर परीक्षा सोळा जूनला होणार आहे, या परीक्षेच्या अनुषंगानं परिपूर्ण तयारी करण्यासाठी एक विशेष बॅच खरं तर आपण लॉन्च करत आहोत. ही बॅच कशी असणार आहे ह्याच संदर्भात आज आपल्याला लेक्चर जे आहे किंवा एक थोडीशी माहिती, थोडक्यात एक माहिती जी आहे एका छोट्याशा व्हिडिओमध्ये ती माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न असतात. ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांचे खूप सारे कॉल आले की सर आम्हाला सांगा की लेक्चर कसे कसे होणार आहेत किंवा एकंदरीत तुमच्या बॅचचं स्वरूप काय असणार आहे. आजच्या या सेशनमध्ये किंवा या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅचचं सगळं स्वरूप सुद्धा सांगणार आहे आणि हे स्वरूप असं का केलेलं आहे, अभ्यासाच्या आपल्या पद्धती कोणकोणत्या आहेत आणि आपण कोणत्या पद्धती पुढे घेऊन जाणार आहोत जेणेकरून आपला रिझल्ट चांगला येऊ शकतो, या सगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, SARVODAYA ACADEMY जी आहे ही अकॅडमी कायमस्वरूपी गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी काम करत असते आणि जो विद्यार्थी कायमस्वरूपी धडपडतोय पण त्याला कुठे ना कुठेतरी रिझल्ट सापडत नाही, त्याच्या काहीतरी अशा चुका आहेत जे त्याच्या लक्षात येत नाहीत आणि त्या चुकांवर बोट ठेवायला आणि त्याच्या ह्या चुका करेक्ट जर झाल्या तर तो विद्यार्थी हमखास यशस्वी होऊ शकतो. ही एक आपण म्हणूया की आमची एक आस्था आहे किंवा एक धारणा आहे की जर त्या विद्यार्थ्याने त्याच्या चुका कमी केल्या तर तो विद्यार्थी शंभर टक्के याच्यामध्ये रिझल्टमध्ये येऊ शकतो. मग याच अनुषंगाने ही बॅच जी आहे म्हणजे कंबाईन दोन हजार चोवीस संदर्भातली ही जी बॅच असणार आहे ही बॅच या ठिकाणी आम्ही लॉन्च करत आहोत. मित्रांनो, पंधरा तारखेपासून ही बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. पंधरा तारखेपासून ते वीस जानेवारी पर्यंत या बॅचचे जे डेमो सेशन्स म्हणजे सगळ्यांसाठी फ्री सेशन्स जे आहेत, आतापर्यंत आपण युट्यूबला सगळ्यांसाठी फ्री सेशन तर पाहिलेच, पण आता यानंतर आपण SARVODAYA ACADEMYचं जे ऍप्लिकेशन आहे, जे ऍप आहे, त्या ऍपमध्ये तुम्हाला हे सगळे लेक्चर्स जे आहेत ते पाहता येणार आहेत. आता ऍपची लिंक कुठे दिलेली आहे तर ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा शेवटी मी जो नंबर देईल तो नंबर तुम्ही सगळ्यांनी नोट डाऊन करायचा आहे. तो माझा व्हॉट्सअप नंबर असणार आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय टाकायचं आहे. हाय टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला जी लिंक मिळेल त्या लिंकवरून तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आणि एकलव्य नावाची जी बॅच आहे म्हणजे ही जी आपली बॅच आहे या बॅचचं नाव आपण ठेवलेलं आहे एकलव्य नावाची बॅच. ही एकलव्य बॅच जी आहे मित्रांनो, या एकलव्य बॅचच्या माध्यमातून बघा ही जी एकलव्य बॅच आहे या एकलव्य बॅचच्या माध्यमातून तुम्हाला खऱ्या अर्थानं पूर्वपरीक्षा तसेच बघा एकलव्य नावाची बॅच त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्या बॅचवर जायचंय आणि तिथे तुम्हाला फ्री डेमो लेक्चर जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. त्याचा टायमिंग कसा असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्रांनो, हा एक थोडक्यात एक शेड्यूल जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय बघा. आता यामध्ये जे आपले फ्री सेशन्स असणार आहेत हे सेशन्स मुद्दामून अशा प्रकारे मी ऑर्गनाईज केलेले आहेत. याचं कारण तसंच आहे, कारण या ठिकाणी आम्ही कन्सिडर करतो की विद्यार्थी हा आत्ता तयारीला लागलेला आहे किंवा त्याची दोन तीन वर्ष तयारी झालेली आहे, पण खूप साऱ्या चुका झाल्यात आणि आता खऱ्या अर्थानं त्याला या वर्षी प्रॉपरली तयारी करायची आहे. तर तयारी पुन्हा एकदा शून्यापासून करणं गरजेचं असतं. ज्या चुका आपल्या हातून झाल्यात त्या चुका शोधणं गरजेचं असतं आणि मग त्याच्यावर काम करणं गरजेचं असतं. आणि याचमुळे सुरुवातीला विषयांची ओळख, अभ्यास पद्धती आणि त्या विषयाचं सखोल विश्लेषण या संदर्भातलं हे जे काही सेशन्स असणार आहेत, हे सेशन्स या ठिकाणी पहिले पाच दिवस म्हणजे पंधरा जानेवारी पासून ते वीस जानेवारी पर्यंत हे सगळे सेशन्स तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, पंधरा जानेवारी या दिवशी तुम्हाला सकाळी दहा वाजता इतिहास या विषयाचं सखोल विश्लेषण या ठिकाणी असणार आहे. आपल्या या बॅचमध्ये प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे फॅकल्टी या ठिकाणी असणार आहेत. जे फॅकल्टी तुम्ही युट्यूबला पाहताय, जे MAHARASHTRA त नावाजलेले फॅकल्टीज आहेत, हे सगळे फॅकल्टीज या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या विषयांचं मार्गदर्शन करणार आहे. इतिहास या विषयासाठी स्वतः मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की इतिहासाचं नेमकं आपण कसं विश्लेषण केलं पाहिजे, आतापर्यंत आयोगाने कसं विचारलेलं आहे आणि या धर्तीवर आपण इतिहासामध्ये कोणकोणते घटक वाचले पाहिजे. थोडक्यात इतिहासाची ओळख सुद्धा या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. म्हणजे अगदी स्टार्ट टू एंड इतिहास आपल्याला कोणता पाहायचा आहे हे कळणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की इतिहास म्हटलं की फक्त MAHARASHTRA चा इतिहास आहे की काय, नाही, तुम्हाला आधुनिक BHARAT कळणं गरजेचं असतं आणि त्यानंतर MAHARASHTRA चा जो अस्पेक्ट आहे तो या ठिकाणी तुम्हाला समजणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीने हे सेशन जे आहे ते असणार आहे. सोबतच सोळा तारखेला बघा म्हणजे मंगळवारी चालू घडामोडी, त्याच्या अभ्यास पद्धत आणि आतापर्यंत चालू घडामोडीमध्ये नेमके काय काय बदल आयोगाने केले, म्हणजे साधारणतः एक वर्षापूर्वीचं चालू घडामोडी विचारतात. म्हणजे सोळा जूनचा जर का टार्गेट आपण पकडलं तर मे टू मे म्हणजे मे दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस असं या ठिकाणी Current Affairs विचारायला हवं. पण जर काही मागच्या दोन तीन पेपरकडे आपण व्यवस्थित पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊ शकतं की या ठिकाणी तुम्हाला दीड वर्षापर्यंत सुद्धा मागचं Current Affairs विचारतात. करंट अफेअरला विचारण्याची प्रश्नांची बदललेली जी काही धाटणी आहे किंवा जो डेप्थनेस आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रॉपरली ऑब्झर्व करायचा आहे या सेशन मधून. त्यानंतर असणार आहे सतरा तारखेला म्हणजेच बुधवारी राज्यघटना विषया विषयाचं लेक्चर, म्हणजेच यामध्ये तुम्हाला राज्यघटना वाचत असताना किंवा जो नवीन विद्यार्थी आहे त्याला भारतीय संविधान समजून घेत असताना, राज्यव्यवस्था समजून घेत असताना जे काही बेसिक संकल्पना त्याला माहिती असणं गरजेचं असतं, त्या बेसिक संकल्पना या लेक्चरमध्ये क्लिअर होणार आहेत सोबत आयोगाच्या पेपरच्या विश्लेषणासहित. तर तिसरं जे लेक्चर असेल म्हणजे माफ करा चौथं जे लेक्चर असेल अठरा जानेवारीला जे गुरुवारी होणार आहे ते लेक्चर बघा अंकगणित आणि बुद्धिमापन विषयाचा असणार आहे. ओके, नागेश शिंदे सर ज्यांचा या क्षेत्रामध्ये जवळपास कमीत कमी बारा वर्ष तरी शिकवण्याचा यामध्ये त्यांना अनुभव आहे. असे हे तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमापन या विषयासाठी असणार आहे. आणि या विषयाच्या सरावाचं नेमकं महत्व काय आहे, कारण अंकगणित आणि बुद्धिमापनला जवळपास वीस प्रश्नांचं वेटेज दोन हजार तेवीसच्या पूर्वपरीक्षेला पाहायला मिळालं. आणि मग अशा विषयाला आपल्याला हलक्यात घेऊन जमणार नाही. मग अशा विषयासाठी आपल्याला सखोल विश्लेषण करून देणारे आणि मग सराव किती महत्वाचा आहे हे सांगण्यासाठी आणि सराव कसा करावा हे जर समजून घ्यायचं असेल तर बारा वाजता म्हणजेच अठरा जानेवारी अठरा जानेवारीला बारा वाजता तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये या ठिकाणी लेक्चर जे असणार आहे ते लाईव्ह लेक्चर असणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही अटेंड करायचे आहेत. आणि एकोणीस तारखेला शुक्रवारी भूगोल या विषयातील ज्या काही मूलभूत संकल्पना आहेत आणि जे विश्लेषण आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. माइंड मॅप पुस्तकाचे लेखक असलेले अबुज पाटील सर या ठिकाणी तुम्हाला भूगोल या विषयासाठी मार्गदर्शन करणार आहेत. तर दुसरीकडे अर्थव्यवस्था हा जो विषय, खरं तर मी हमेशा म्हणतो की पॉलिटी, इकॉनॉमी आणि GEOGRAPHY हे तीन विषय पिलर सब्जेक्ट मानतो आपण. त्याच्यातला अर्थव्यवस्था हा विषय बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जातो. किंबहुना किंबहुना मी म्हणेल की ज्या विद्यार्थ्यांचा Economics चांगला आहे, बऱ्यापैकी रिझल्ट मेकिंग काम त्या ठिकाणी होत असतं, अशा या विषयासाठी तुम्हाला प्रवीण पोटे सर, ज्या व्यक्तीचे मी म्हणेल की आयोगामध्ये खूप सारे इंटरव्ह्यूज, मुख्य परीक्षा, ओके, आणि विविध परीक्षांसाठी अगदी इंटरव्ह्यू पर्यंत ज्या व्यक्तीने मदत मारलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्या व्यक्तींना बऱ्यापैकी अनुभव आहे, असे ही व्यक्ती या ठिकाणी तुम्हाला या विषयासाठी असणार आहे. ओके, म्हणजे जर फॅकल्टी पर्यंत म्हटलं तर बघा प्रवीण पोटे सर तुम्हाला Economics साठी असणार आहे, त्यानंतर चौरे सर तुम्हाला राज्य व्यवस्थेसाठी असणार आहेत, त्यानंतर लक्षात घ्यायचं आहे भैरवनाथ माळी सर तुम्हाला सामान्य विज्ञानासाठी असणार आहेत, मी तुम्हाला या ठिकाणी इतिहास या विषयासाठी असणार आहे, भैरवनाथ माळी सर आणि मी तुम्हाला Current Affairs देखील शिकवणार आहोत. सोबत अबुज पाटील सर तुम्हाला भूगोल या विषयासाठी, तर नागेश शिंदे सर तुम्हाला या ठिकाणी मॅथ रिझनिंगसाठी असणार आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अशा सगळ्या विषयांची ओळख खऱ्या अर्थानं तुम्हाला पंधरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत होणार आहे आणि हे लेक्चर आपल्या ऍप्लिकेशनवर या ठिकाणी या दिलेल्या वेळेमध्ये लाईव्ह स्वरूपात हे तुम्हाला पाहता येणार आहे, हे लक्षात घ्यायचंय. त्यामुळे सगळ्यांनी ऍप्लिकेशन नक्की डाउनलोड करायचंय आणि डाउनलोड करण्याची जर लिंक माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आणि तिथपर्यंतही जाता येत नसेल तर मी जो नंबर देईन, म्हणजे माझा नंबर या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या, nine six zero four five seven two eight zero four. या ठिकाणी बघा मित्रांनो, हा माझा नंबर आहे nine six zero four five seven two eight zero four. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय हाय टाकायचंय, मी तुम्हाला लिंक शेअर करतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि या ठिकाणी हे मोफत लेक्चर जे आहे तुम्ही ऍप्लिकेशनवर नक्की पाहायचे. ओके मित्रांनो, या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही ऍडमिशन सुद्धा करू शकता, हे देखील लक्षात ठेवायचंय. आता या ज्या महत्वाच्या गोष्टी असतात त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला सांगतो आणि नंतर आपले लेक्चर प्रोसेस काय असेल ते देखील सांगतो.
या ठिकाणी तुम्ही जर का ह्या पाच दिवसांमध्ये जर ऍडमिशन करत असाल तर तीन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये असलेली ही बॅच मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी लागू केलेली आहे. मला माहिती आहे की दोन हजार रुपयाची काय व्हॅल्यू असते. मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही अभ्यास करत होतो दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा वगैरे या काळात, त्यावेळेस दोन हजार रुपयामध्ये आमची महिन्याभराची मेस असायची. ओके, मी ह्या ठिकाणी हे कन्सिडर करेल की आता महिन्याभराची होत नाही, आता महिन्याभरात पस्तीसशे रुपये वगैरे भरावे लागतात. ओके, पण मी म्हणेल की काही अमाऊंट या ठिकाणी तुम्हाला सॅक्रिफाईस करावी लागेल आणि तेव्हा या गोष्टी मिळतील, कारण फुकटच्या गोष्टीचं कधीही महत्व राहत नाही. ओके, त्यामुळे ही गुरुदक्षिणा तुम्हाला या ठिकाणी देणं गरजेचंच आहे. ओके, सो ही ऑफर आहे आणि जर ही ऑफर तुम्हाला मिळवायची असेल तर या कालावधीमध्ये तुम्ही नक्की ऍडमिशन करा. या संदर्भात काहीही प्रॉब्लेम असेल तर मी दिलेल्या नंबरला तुम्ही नक्की या ठिकाणी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते आपण नक्की सॉल्व्ह करूया. ओके, आता बॅच कशी असेल मित्रांनो, ही जी बॅच आहे या बॅचचा कालावधी एकशे वीस दिवसांचा आहे. म्हणजे काय, तर इथून पुढे एकशे वीस दिवस जो काही पोर्शन होईल तो पोर्शन तुम्हाला अशा स्वरूपाचा असेल. म्हणजे खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर आपण तीन भागांमध्ये या ठिकाणी काम करत आहोत, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा, आपण विषयांना एकंदरीत कंबाईनच्या पूर्वपरीक्षेचे जे विषय आहेत या विषयांना आपण तीन भागांमध्ये काय केलेलं आहे, डिव्हाइड केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आता हे तीन भाग कोणते बघा, एक म्हणजे मी त्याला म्हणतो फ्रेम सब्जेक्ट. खऱ्या अर्थाने हे सब्जेक्ट जास्तीत जास्त आपल्याला मार्क्स देऊन जात असतात. दुसरे सब्जेक्ट जे आपल्याला रेग्युलरली करावे लागतात, ज्या विषयांना आपल्याला दररोज करावं लागतं किंवा दररोज आपल्याला त्याचा सराव करावा लागतो किंवा त्याचं काहीतरी दररोज वाचन करावं लागतं असे विषय. आणि तिसरा जो भाग आहे तो भाग म्हणजे ज्या विषयांचा आवाका आपल्याला सापडत नाही असे विषय किंवा खूप अवघड वाटतात असे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत. म्हणजे ह्या तीन फॉर्मॅटमध्ये आपल्याला या ठिकाणी लेक्चर सुद्धा आपले तसेच होणार आहेत. दररोज चार तास आपले लेक्चर होणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे. दहा ते दोन ही या लेक्चरची लाईव्ह स्वरूपातली वेळ असणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे लाईव्ह लेक्चर असणार आहे हे दहा ते दोन मध्ये असतील आणि जे विद्यार्थी काही कारणामुळे लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकणार नाही अशा विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची की असे लेक्चर जे आहेत हे लेक्चर तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात सुद्धा पाहता येणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे इमिजिएटली ते लेक्चर तुम्हाला डेली रेकॉर्ड पाहता येतं. एक वर्षाचा एक्सेस आपण दिलेला आहे, त्यामुळे एक वर्षभर तुम्ही आरामात हे लेक्चर कितीही वेळेस बघू शकता. ओके, पण मी नक्की सांगेल की लाईव्ह सगळ्यांनी अटेंड करणं गरजेचं आहे, कारण लाईव्हची मजा लाईव्ह मध्येच असते. ओके, चलो आता बघा, हे जे पहिलं सेशन आहे किंवा पहिला जो पार्ट असेल त्याच्यामध्ये मी हमेशा GEOGRAPHY विषय असेल, बघा भूगोल असेल, ठीक आहे, राज्यव्यवस्था आहे, त्यानंतर अर्थव्यवस्था आहे. हे जे तीन विषय आहेत, पॉलिटी, इकॉनॉमी, GEOGRAPHY, पेग म्हणतो आपण त्याला. ओके, पॉलिटी, इकॉनॉमी आणि GEOGRAPHY असं मी हमेशा म्हणत असतो त्याला. ओके, तर हे जे पेग आहे हा पेग आपल्याला घेतलाच पाहिजे, कारण तिथं जास्तीत जास्त मार्क मिळणार आहेत हे लक्षात घ्यायचं. कारण भूगोलाला या ठिकाणी तुम्हाला नवीन syllabus किंवा नवीन बदलानुसार दहा प्रश्नांचं वेटेज, राज्यव्यवस्थेला पंधरा आणि अर्थव्यवस्थेला पंधरा प्रश्नांचं वेटेज तुम्हाला पाहायला मिळतंय, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, दुसरा अतिशय महत्वाचा मुद्दा, आता हे विषय एका फ्रेममध्ये काम करतात म्हणजे काय, तर हे विषय तुम्हाला एका ढाच्यामध्ये काम करत असून तुम्हाला ते विषय चांगले मार्क देऊ शकतात, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून या विषयांचा अभ्यास आपल्याला सखोल करावा लागणार आहे, इथं आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. आता जो दुसरा भाग आहे, मी म्हटलं की दररोज ज्याचा अभ्यास करावा लागणार आहे, दररोज थोडंसं वाचन करावं लागेल किंवा सराव करावा लागणार आहे, असे विषयांचा विचार जर केला तर या ठिकाणी चालू घडामोडी हा विषय आहे आणि अंकगणित व बुद्धिमापन चाचणी हा जो काही विषय आहे हे विषय या ठिकाणी असते. तसं पाहायला गेलं तर चालू घडामोडीचे पंधरा प्रश्न आणि अंकगणित बुद्धिमापनाचे वीस प्रश्न अशा प्रकारचं वेटेज नवीन पॅटर्ननुसार दिलेलं आहे. आता तिसरीकडे जर विचार केला तर इतिहासाचा विषय असेल आणि या ठिकाणी सामान्य विज्ञान हा भाग असेल. मित्रांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे, इतिहासाला पॅटर्नला आधी पंधरा प्रश्न होते, आता दोन हजार तेवीस ला दहा प्रश्न विचारले. सामान्य विज्ञानासाठी साधारणतः पंधरा ते वीस प्रश्नांचं वेटेज. आता जर विचारात जर घेतलं तर हे विषय आपल्याला प्रॉपरली करणं गरजेचं आहे. त्यानंतर ह्या विषयाकडे म्हणजे आता जर हे मी रेग्युलर करायचं असेल तर आपल्या बॅचमध्ये गणित या विषयाचे जे काही लेक्चर्स असणार आहेत ते दररोज शनिवारी असणार. बघा, दररोज शनिवारी चार तास तुम्हाला गणित बुद्धिमापन हा विषय असणार आहे, हे लक्षात घ्यायचंय. म्हणजे बघा, आपल्या बॅचमध्ये दररोज शनिवारी या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, शनिवार जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला चार तास या ठिकाणी गणित हा विषय असेल, गणित बुद्धिमापन. याच्यामध्ये एक टॉपिक व्यवस्थित प्रकारे सखोल समजून सांगितलं जाईल आणि त्याच्यावर आठवड्याभरासाठीचे पुढचे खूप सारे क्वेश्चन्स तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले जातील. अशी प्रॅक्टिस दिली जाईल की जेणेकरून तुम्ही दररोज दहा तरी प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करावेच लागले पाहिजे. आणि लक्षात घ्या, या बॅचमध्ये जो विद्यार्थी होमवर्क पूर्ण करणार नाही तशा विद्यार्थ्यांचं ऍडमिशन जागेवर कॅन्सल केलं जातं, फीस न देता. ओके, ठीक आहे, कारण ते पैसे ना ते काय मेहनतीतून आणले तुमच्या आई वडिलांना एकदा विचारा, ते गावाकडं शेतात राब राबताय, ठीक आहे ना, आणि एक एक रुपयाचे मेहनत काय जे जॉब पर्सन असतील त्यांना तर माहितीच असेल, पण जे विद्यार्थी घरून पैसे घेऊन अभ्यास करतायत त्यांना ही जाणीव असली पाहिजे, ती पुरती जाणीव असावी म्हणून तुम्हाला सांगतोय की किमान आठवड्यात तुम्हाला दररोज दहा प्रश्न तरी तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतील अशा प्रकारचा होमवर्क तुम्हाला गणितामध्ये मिळणार आहे. आठवडाभर तुम्हाला ते करायचं असतं, त्यामुळे एक एक टॉपिक तुम्ही क्लिअर करत चालता हे लक्षात घ्या. सुरुवातीचे तीन महिने किंवा आपण त्याला म्हणूया की अडीच महिने म्हणजे साधारणतः बारा तेरा लेक्चर्स गणिताचे तुमचे चालतील. त्याच्या गणित बुद्धिमापनाचे महत्वाच्या आयोगाचे जे हायलाइटेड टॉपिक्स आहेत ते त्याच्यामध्ये कव्हर करून दिले जातील आणि त्याच्यानंतर पुन्हा एक रेग्युलर सत्र गणित बुद्धिमापनचं चालेल. ओके, पेपर जवळ आल्याच्यानंतर ज्याच्यामध्ये रिव्हिजन पण होईल आणि सगळे जे काही कंटेंट ते शिकवले जाणार आहेत हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न चालू घडामोडीचा. चालू घडामोडी हा जो भाग आहे हा तुम्हाला शक्यतो रविवारी किंवा सोमवार किंवा मंगळवारी दोन दोन तास किंवा रविवारी सरळ चार तास अशा प्रकारे तुम्हाला ऑर मध्ये सांगितलं. किंवा यामध्ये तुम्ही लक्षात घ्यायचं चालू घडामोडी हा विषय तुम्हाला आठवड्यातून एकदा मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज म्हणजे जे महत्वाचे चालू घडामोडीचे घटक असतात ते इत्यंभूत प्रकारे आपण शिकून तुम्हाला देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तोच नोट्स त्याच नोट्स जे आहेत त्या रेफर करायच्या पेपरच्या अगोदर, काहीही बाकीचं रेफर करायची गरज नाही. गणितासाठी जेवढं सर देतील तेवढंच रेफर करायचं, जेवढे प्रॅक्टिस प्रॉब्लेम आहे तेवढे व्यवस्थित करून ठेवायचे. चालू घडामोडीसाठी जेवढं मी तुम्हाला सांगतोय तेवढंच व्यवस्थित करणं गरजेचं आहे. युट्यूबचे लेक्चर आपले आणि ऍप्लिकेशन मधले लेक्चर हे व्यवस्थित ज्यांनी पाहिले असतील त्याला चालू घडामोडीला सुंदर मार्क येतील. गणित बुद्धिमापनाचा सराव ज्या विद्यार्थ्याने प्रामाणिकपणे केला असेल, मी गॅरंटी देऊन सांगतो त्या विद्यार्थ्याला सुद्धा सुंदर मार्क या ठिकाणी येऊ शकतात. म्हणजे या सेक्शनमध्ये म्हणजे जर मी पस्तीस मार्काचा हा जर सेक्शन विचारात घेतला रेग्युलरवाला, या पस्तीस मार्काच्या सेक्शनमध्ये मला या ठिकाणी काही नाही म्हटलं तर तीस मार्क या ठिकाणी आणावेच लागणार आहेत. यासाठी मी दररोज मेहनत करतोय हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. नाही तीस आले तर पंचवीसच्या खाली तर अजिबात यायचं नाही. जर पंचवीसच्या खाली आला तर बेट्या मार खाल तुम्ही, लक्षात घ्या, ठीक आहे ना. मी मारतो पोरांना, तर आता ऑफलाईन नाही, तुम्ही ऑनलाईनला म्हणजे ऑनलाईनला काय करणार शेवटी, ऑफलाईन असते तर मार खालीत पोर. दोन हजार सतराची बॅच पी एस I, हा पोरांना विचारा कधी माहिती आहे, मी छडे घेऊन मागा लागलो पोरांच्या, त्यामुळे रिझल्ट आले पोरांचे. ओके, तर हे लक्षात ठेवायचं. दुसरी महत्वाची गोष्ट, आता ह्यात आपण त्याला म्हणूया की हे तीन आणि हे दोन ह्या पाच विषयांना कसं हँडल करायचं. आपलं जे शेड्यूल असणार आहे वीस तारखेच्या नंतर, म्हणजे एकवीस किंवा एकवीसला तर रविवार आहे, बावीस तारखेपासून जे आपलं शेड्यूल असणार आहे ते दररोज चार तास लेक्चर असतील. याच्यामध्ये दोन तास एक विषय आणि दुसरा दोन तास दुसरा विषय असं या ठिकाणी शेड्यूल असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. या दोन तासामध्ये तुम्हाला खऱ्या अर्थानं एक फ्रेम सब्जेक्ट असणार आहे आणि एक आवाकावाला सब्जेक्ट असेल. म्हणजे इथे इतिहास आपण पहिले ओपन करत आहोत आणि या ठिकाणी राज्य व्यवस्था ह्या हा विषय जो आहे हा या ठिकाणी आपण ओपन करत आहोत, हे लक्षात घ्या. हे दोन विषय संपेपर्यंत पुढचे दोन विषय आपण ओपन करणार नाही. तुमच्या अभ्यासाच्या प्लॅनिंग मध्ये सुद्धा तुम्ही असंच करायचं आहे. दररोज लेक्चर पाहणे आणि जे रेफरन्सेस सांगितले त्या रेफरन्सेस मधून व्यवस्थित वाचन करणे आणि जे नोट्स दिल्या त्या नोट्सला पूर्णपणे समजून घेणे, ही जर प्रोसेस तुम्ही करत असाल तर मी गॅरंटी देऊन सांगतो की हा जो सेक्शन आहे या सेक्शनला म्हणजे पंधरा पंधरा तीस आणि दहा चाळीस, हा चाळीस मार्काचा जो सेक्शन आहे या चाळीस मार्काच्या सेक्शन मध्ये आपलं पोरग तीस कमीत कमी बरं का, कमीत कमी टंगळ मंगळ करत जरी अभ्यास केला त्यानं तरी सुद्धा ओके. पण मी तर म्हणतो की हमेशा तीस ते पस्तीसच्या रेंजमध्ये आपलं पोरग इथं सापडतंय. म्हणजे विचार करा इथं तीस आणि इथं वीस किंवा पंचवीस पकडा, किती झाले इथे, इथेच ते पोरग पास होऊन जाते पन्नास पंचावन्न मध्ये. आलं का लक्षात?
ठीक आहे, आपलं टार्गेट काय बॅचचं सिक्स्टी फाईव्ह प्लस, हे लक्षात ठेवायचं आहे. आता मग इकडे यायचं आहे. आता या सेक्शन मध्ये तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगतोय बघा की इथे इतिहास मी जेवढं तुम्हाला नोट्स देईल आणि मी जेवढं शिकवेल तेवढंच व्यवस्थित करायचं, त्याच्या बाहेर क्वेश्चन जात नाही. आणि एखाद दुसरा गेलाच, कारण मी इतिहासाच्या दहा प्रश्नांपैकी नऊ प्रश्नांची गॅरंटी घेत असतो, एक प्रश्न मला पण माहित नसतो. ठीक आहे, त्या आवाक्याचा विषय आहे. ठीक आहे, लक्षात घ्यायचं हा भाग. त्याच्यानंतर मग आपण करूयात ओपन तो म्हणजे अर्थव्यवस्था हा विषय. हे विषय एकदा एंड झाले की सेकंड फेज मध्ये अर्थव्यवस्था हा विषय ओपन होणार आहे आणि सोबतच आपला भूगोल हा विषय सुद्धा या ठिकाणी ओपन करणार आहोत, किंवा इथे समाज सुधारकांचा सुद्धा घटक आपल्याला चालू करावा लागणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुमचा जो सामान्य ज्ञानाचा घटक असणार आहे तो या ठिकाणी ओपन करावा लागणार आहे. ओके, म्हणजे बघा इथे पॉलिटी झाला, इकॉनॉमी झाला, GEOGRAPHY झाला. ओके, सामान्य ज्ञानाचा जो विषय आहे तो या ठिकाणी ओपन केला जाणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि गणित बुद्धिमापन आणि चालू घडामोडी हे दोन विषय जे आहेत हे दोन विषय तर तुमचे दर आठवड्याला चालूच असणार आहेत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही लेक्चर व्यवस्थित केले आणि तुमच्या अभ्यासाची सुद्धा सांगड जर याच्यासोबत घातली या एकलव्य बॅच सोबत, तर ही एकलव्य बॅच तुम्हाला नक्की यशापर्यंत घेऊन जाईल. मित्रांनो, ह्या बॅचमध्ये फक्त प्रिलिमच शिकवली जाईल का, तर मी विद्यार्थ्यांना विनंती करतो की कृपया हे जे काही विचारांचे बॉन्ड आहेत ना हे पहिले बाजूला तोडा, हे पहिले हे हे सोडून द्या पहिले सगळं. ओके, syllabus प्रॉपर माहिती नसेल तर हे बोलू पण नका. जर तुम्ही मुख्य परीक्षेचा पेपर दोन नीट पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की पूर्व परीक्षेचे बरेचसे कंटेंट आपल्याला छान पद्धतीने करावे लागतील, किंवा तोच अभ्यास व्यवस्थित जर केला तर पूर्व परीक्षा सुद्धा तुम्हाला सिंक्रोनाइज करता येऊ शकते. म्हणून या ठिकाणी या बॅचमध्ये जर तुम्ही व्यवस्थित हा अभ्यास केला तर तुम्हाला मुख्य परीक्षेचा पेपर दोन जो आहे जीएसचा पेपर हा सुद्धा उत्तम प्रकारे जाऊ शकतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न मराठी इंग्रजीचा, सोळा जूनला पेपर झाल्याच्या नंतर अठरा जूनला आपण मुख्य परीक्षेची बॅच ओपन करतोय. त्या बॅचची फीस सुद्धा अशीच माफकच असणार आहे, काही जास्त फीस आपण ठेवत नाही. आणि त्या बॅचमध्ये जे विद्यार्थी आपल्या प्रिलिमच्या बॅचचे आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण विशेष सवलत देऊ, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट ऑफ आता सांगून देतो, सिक्स्टी पर्सेंट ऑफ देतो आपण त्याच्यामध्ये. आलं लक्षात ना? म्हणजे काय विचार करा, दोन हजार फीस असेल तर पाचशे सहाशे रुपये भरायचे, परत मेन्सच्या बॅचला कंटिन्यू करायचं. ओके, आणि राहिला प्रश्न कोणता की जो नवीन जो विद्यार्थी प्रिलिम पास केलेला आहे, मग तो आपला असो किंवा बाहेरचा असो, त्याला मेन्सची बॅच फुकट फुकट फुकट, क्लिअर सांगतो फुकट, कारण त्याची मेहनत बोलते, त्याची प्रिलिम पास झालेली आहे. ओके, आलं लक्षात? त्याच्या यशाचं श्रेय आम्हाला घ्यायचंच नाहीये, तो यशस्वी झाला आमचं नाव पण घेऊ नकोस, तू पास होऊन निघ चल, इथपर्यंत क्लिअर येते, येतं लक्षात ना? ठीक आहे. सो अशा प्रकारे हे बॅचचं जे असणार आहे ते स्वरूप या ठिकाणी असणार आहे. अशा प्रकारे आपण पहिल्या एकशे वीस दिवसांमध्ये हे सगळं पोर्शन जे आहे ते एंड करणार. त्याच्यानंतर आपल्या हातामध्ये साधारणतः तीस ते चाळीस दिवसांचा कालावधी उरतो. याच्यामध्ये जास्तीत जास्त एमसीक्यू प्रॅक्टिस, PYQ तर आपण अभ्यास करतानाच घेतलेले असणार आहेत. आता जास्तीत जास्त सराव प्रश्नांची प्रॅक्टिस या ठिकाणी आपण करून घेणार आहोत.
हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. मी क्वांटिटेटिव्ह कधीच बोलत नाही किंवा मी हजार प्रश्न तुमच्याकडून सॉल्व्ह घेऊ करून घेईल प्रत्येक विषयाला, दीड हजार प्रश्न प्रत्येक विषयाला सॉल्व्ह करून घेतो, असलं क्वांटिटेटिव्ह बोलणं मला आवडत नाही. क्वालिटेटिव्ह नक्कीच होईल की हे जे क्वेश्चन्स असतील नक्कीच क्वालिटी क्वेश्चन्स असतील. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जी टेस्ट सिरीज असणार आहे याच कालावधीच्या नंतर आपण लॉन्च करणार आहेत ही टेस्ट सिरीज. ओके, भले ती मार्केटमध्ये आपली सगळी सगळ्यात उशिरा असेल, पण मला माहिती आहे की मी फक्त या बॅचच्या विद्यार्थ्यांकडे लक्ष केंद्रित केलेलं असतं. लक्षात ना, माझ्या डोक्यात एकच असतं की माझे पोरं या ठिकाणी पास झाले पाहिजे. हे एकशे वीस दिवस संपल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मग मी टेस्ट सिरीज लॉन्च करतोय, जी टेस्ट सिरीज क्वालिटी असेल आणि त्या टेस्ट सिरीजला आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या पोराला टाइम मॅनेजमेंट करायचं आहे की एक तासात कसा टाइम मॅनेज करू. ओके, ते मी तुम्हाला टॅक्टिक्स शिकवेल, सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये होणारच आहेत, हे लक्षात ठेवा. अशी ही जी काही परिपूर्ण बॅच या ठिकाणी तुम्हाला मी देतो आहे, ओके, तर ही बॅच जी आहे ही बॅच तुम्ही नक्की सगळ्यांनी जॉईन करा. ही जॉईनची पुन्हा एकदा सांगतो की जी ऑफर असणार आहे ती ऑफर तुम्हाला ही बॅच तीन हजार नऊशे नव्याण्णव ची बॅच मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पंधरा तारखेपासून या बॅचचे फ्री डेमो सेशन्स ऍप्लिकेशनवर चालू राहणार आहेत. ओके, या दिलेल्या वेळेमध्ये हे लेक्चर असणार आहेत, हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. यासाठी तुम्हाला काहीही शंका असेल तर तुम्ही मला या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे nine six zero four five seven two eight zero four. Okay मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही सजेशन्स असतील तर आम्हाला नक्की सजेशन्स ते कळवायचे आहेत. ओके, तुमचे काही मी म्हणेल की काही डाऊट्स असतील तर ते देखील कळवा. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ऍडमिशन केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक नक्की महत्वाची गोष्ट सांगतोय की या विद्यार्थ्यांनी मी जसं तुम्हाला कॉलवर पण सांगितलं, इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला कॉल करून सांगितलं की तुम्ही बेसिक जे आहे ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यासाठी जे काही टास्क दिलाय तो टास्क सगळ्यांचा वीस तारखेपर्यंत तरी किमान कव्हर करा, त्याच्यानंतर आपण पुढचे मेन टास्कवर आपण बोलूया. ओके, चालेल, तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you very much.